नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. बौद्ध समाजातील विविध समस्यांचे निराकरण करण्याकरिता निळे निशाण संघटनेची संकल्प बैठक संपन्न. जळगाव जिल्हा रावेर येथे दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी निळे निशाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंद बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेच्या मुख्य कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले. बैठकीदरम्यान रावेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये असलेल्या बौद्ध समाजाच्या समस्या संदर्भात चर्चा करण्यात आली. त्या अनुषंगाने संघटनेचे अध्यक्ष आनंद बाविस्कर यांनी संघटनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. या प्रसंगी संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते सदाशिव निकम तसेच रावेर तालुका अध्यक्ष विठ्ठल गाडे, विशाल तायडे, महेंद्र कावडकर, उदय वाघ, विकी जाधव, अलकाताई जाधव, ज्योत्स्नाताई संन्यास, चंबाबाई अवसरमल, सयाबाई इंगळे, आकाश निकम, दादाराव निकम, गोकुळ रायमळे, अक्षय इंगळे, भैया संन्यास, कुथलेश इंगळे, अक्षय तायडे व इतर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ABN news live करिता सचिन महाजन, रावेर.